भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा एक. महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी कठोर परिश्रम करून आणि साधना करून या मानव धर्माची स्थापना केली आणि तत्व शब्द नियमाच्या आधारे निष्काम भावनेने ही सेवा वाटून दिली. बाबांनी ज्या प्रकारे कार्य करून आपले जीवन सुखी आणि समाधानी केले, त्याच प्रकारे सर्व सेवकांना आपले जीवन कार्य करून सुखी आणि समाधानी करायचे आहे. आपण आपल्या कर्माने चुकतो आणि दुःखी होतो, नाना प्रकारचे उपचार सुद्धा करतो आणि सर्व उपचार संपल्यानंतर आपण या मार्गामध्ये येतो आणि सुखी आणि समाधानी होतो. आपण कार्य करून आपल्या हातून झालेल्या चुका आणि त्यावर आलेले दुःख हे आपण साधे कार्य करून त्या दुःखांचे निवारण करू शकतो किंवा त्या दुःखांवर आपण मात करू शकतो. परंतु याच सुखाला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये नित्य नियमाने ठेवण्याकरिता आपण त्यागाचे कार्य करत असतो किंवा त्यागामध्ये उतरत असतो. आता त्याग करणे म्हणजेच काय करणे, तर मोहमाया अहंकार याचा आपल्याला या त्यागाच्या कार्यामध्ये त्याग करावा लागतो आणि सत्य मर्यादा प्रेमाने चालावे लागते किंवा यांचे आचरण करावे लागते. ज्याचं त्याग साधलं त्याचे जीवन साधलं. परंतु महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी बारा वर्षातून एकदा बेचाळीस दिवसाचे शुद्धीकरणाचे कार्य का बरं करायला सांगितलेले आहे? मानव हा कर्म करताय आणि तो कर्म करताना अनेक चुका करत असतो आणि दुःखी होत असतो. ज्या दिवसापासून आपण त्यागी झालो त्या दिवसापासून आपल्या हातून एकही चुका झाल्या नाही किंवा आपल्या मागे एकही दुःख आले नाही असे कधी घडलेले नाही. परिवारामध्ये एखादे दुःख आले किंवा समस्या जर निर्माण झाल्या तर आपण साधे कार्य करून आलेल्या दुःखांवर मात करतो. त्या चुकांची अंमलबजावणी आपण त्यागाच्या कार्यामध्ये किंवा शुद्धीकरणाच्या कार्यामध्ये करत असतो. आपल्या परिवार मोहमाया अहंकारामध्ये जाऊन अनेक चुका करत असतो. कधी क्रोधामध्ये जाऊन आपल्या मुखकमलातून अनेक वाईट शब्द काढत असतो आणि आपल्या दुःखाला पात्र ठरीत असतो. शब्दरूपी कृपा आहे, बाबांचा शब्द आहे, शब्दरूपी कृपा आहे आणि शब्दावर भगवंत उभा असतो. म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी बारा वर्षामधून एकदा बेचाळीस दिवसाचे शुद्धीकरणाचे कार्य करायला सांगितलेले आहे. परंतु आपण जेव्हा त्याग करतो तेव्हा आपले मुलंबाळ हे लहान असतात आणि त्यांच्या हातून त्याग घडत नाही, कारण त्यांना सूट असते. परंतु ते नंतर मोठे झाल्यानंतर त्यांच्या सुद्धा हातून त्याग घडावं, त्यांच्या सुद्धा मनात असलेला मोहमाया अहंकार याचा नाश व्हावा आणि त्यांच्या सुद्धा हातून सत्यमर्यादा प्रेमाचे आचरण व्हावं, याकरिता महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी बारा वर्षामधून एकदा बेचाळीस दिवसाचे शुद्धीकरणाचे कार्य करायला सांगितलेले आहे आणि ते सर्व सेवकांनी आवडीने करावे एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना आदरपूर्वक नमस्कार.